नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण विशेष विशेष आणि विशेष मुद्द्याला हात घालणार आहोत. हा मुद्दा म्हणजे महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पूर्ण जिल्ह्यामध्ये मोर्चे निघत आहेत. मग हे मोर्चे का निघत आहेत, काय कारण आहे त्याचं? या मोर्चाकडे डोळेझाकपणा महाराष्ट्र सरकार का करत आहे, त्याचे काय कारण आहे? महाराष्ट्रामध्ये खराच सर्वसामान्य माणसाला न्याय मिळतोय का, हा प्रश्न आज सर्वसामान्य माणसाला पडलेला आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग या गावामध्ये संतोष देशमुख हा एक चांगला सरपंच, गावगुंड असणाऱ्या, गावावर दहशत असणाऱ्या आणि बीड जिल्ह्यामध्ये सर्वत्र दहशत निर्माण करणाऱ्या काही गुंडाकडून संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. तशाच पद्धतीची परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा सोमनाथ सूर्यवंशी याही एका कार्यकर्त्याची हत्या करण्यात आली. या दोन्हीही घटना एवढ्या वाईट आहेत की त्या घटनेच्या विषयावर संतोष देशमुख यांच्या मुलीनं जी आपली कैफियत मांडली, ती कैफियत ऐकून तिच्या घरातला आनंद कसा या गावगुंड आणि क्रूर लोकांनी हिरावून घेतला, ती तिनं तिच्या शब्दामध्ये मांडणी केली. ती मांडणी ऐकून प्रत्येक माणसांच्या काळजाला तिचे शब्द भिडून गेलेत आणि त्या शब्दामुळे प्रत्येक माणसाच्या डोळ्यातून अश्रुधारा निर्माण झाल्या. ती म्हणते, आमचे वडील आम्हाला सर्वांना घेऊन वाढदिवस साजरा करायचे, आमच्या घरामध्ये आनंद व्हायचा, तो आम्हाला आनंद मिळेल का? आज आमच्या घरामध्ये वडील नाहीत, आमच्या घरातला पूर्ण आनंद नष्ट झालाय, आमच्या पप्पा आम्हाला मिळतील का?
आज एक महिना पूर्ण झालाय तरी आमच्या पप्पाला मारलेले मारेकरी अजून मोकाट आहेत, अजून सापडले नाहीत, अजून त्यांच्यावर 302चं कलम नोंद नाही. खरंच आम्हाला न्याय मिळेल का? आणि ते न्याय मागण्यासाठी आम्ही आज महाराष्ट्राच्या पुढं महाराष्ट्र सरकारला विनंती करतो की आमच्या पप्पाच्या माऱ्याकऱ्यांना शिक्षा द्या, आमच्या पप्पांना न्याय द्या, आमच्यावर झालेला अन्याय दूर करा आणि पुन्हा कधीच कोणाचा बाप या गावगुंडाने, या दहशत निर्माण करणाऱ्या लोकांनी कोणाचाच बाप मारू नये आणि आमच्यासारखी वेळ कोणावरच येऊ नये, असं संतोष देशमुखची मुलगी मानते. इकडं सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरच्या लोकांनी आम्हाला महाराष्ट्र सरकारचा 10 लाख निधी नको, आम्हाला न्याय द्या, आमचा मुलगा आमचा परत द्या, अशा पद्धतीची मांडणी आहे. काय या महाराष्ट्राला झालं काय? या महाराष्ट्रामध्ये भाजप सरकार आल्यापासून बहुजन समाजातल्या पोरांची हत्या होत आहे, असे RPIचे राष्ट्रीय नेते सचिन खरात यांनी आज जालन्यामध्ये मांडणी केली. कारण बहुजन समाजावर, बहुजन समाजातल्या तरुणावर अन्याय करण्याचं काम या भाजप सरकारच्या लोकांकडून ज्या गावगुंडाला आश्रय दिला जातो त्या गावगुंडाकडून गोरगरिबावर अन्याय होत आहे. आणि म्हणून बीडमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं. बीडमधले सर्वसामान्य लोक म्हणतात आम्हाला लातूरला जायचंय आता राहायला, आम्हाला बीडमध्ये नको, आम्हाला बीडमध्ये आनंदाने जगता येणार नाही, म्हणून आम्हाला लातूरला शिफ्ट व्हायचंय, आम्हाला लातूरला जायचंय आणि आम्हाला सुखा समाधानाने जगायचं. असं वातावरण बीडमध्ये निर्माण झालंय.
9 डिसेंबर 2024ला संतोष देशमुखाची हत्या झाली. आज कालच्या 9 तारखेला पूर्ण महिना होऊन गेला. एक महिनाभर जर गुन्हेगाराचा शोध लागत नसेल, गुन्हेगार ताब्यात येत नसतील, गुन्हेगार पोलिसांना सापडत नसतील, तर खरंच पोलीस खातं सक्रिय आहे का, असा प्रश्न जनतेच्या पुढं पडलेला आहे. का पोलीस खात्याला महाराष्ट्र सरकारचं आशीर्वाद आहे? नेमकं काय चाललंय काय या महाराष्ट्रामध्ये, असा प्रश्न जनतेला पडलाय. खरंच संतोष देशमुखांच्या परिवाराला न्याय मिळेल का, असा प्रश्न जनता विचारत आहे. या प्रकरणामध्ये खरंच जर महाराष्ट्रानं आभार मानायचे तर वाल्मिक कराडाच्या विरोधामध्ये बोलण्याची कुणाची हिंमत नव्हती आणि वाल्मिक कराडचा हा उद्रेक, वाल्मिक कराडची बीडवर असणारी दहशत, वाल्मिक कराडांच्या वेगवेगळ्या ठिकाणी घेतलेल्या प्रॉपर्टी, त्यांच्या बार्शी तालुक्यातल्या बीडमधल्या विविध ठिकाणी असणाऱ्या जमिनी, करोडो रुपयाचे व्यवहार, वेगवेगळ्या लोकांच्या नावावर घेतलेली जमीन, हे सर्व आता सुरेश धस साहेबांनी महाराष्ट्र सरकारच्या पुढे आणलेलं आहे. याची चौकशी करणं आता महाराष्ट्र सरकारचं कर्तव्य आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, मी कुण्याही गुन्हेगाराला माफ करणार नाही, मग ते कोणीही असो, त्याची गय केली जाणार नाही असे म्हणाले खरे, पण महिनाभर जर हे गुन्हेगारच ताब्यात येत नसतील, पकडलेच नाही, तर त्याला मी सोडणार नाही असं म्हणणं उचित नाही. अगोदर पकडा आणि मग म्हणा मी त्याला सोडणार नाही. जोपर्यंत यांना फाशी दिली जाणार नाही गुन्हेगाराला फाशी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत बीड या जिल्ह्यामध्ये शांतता निर्माण होणार नाही. हे जर गुंडगिरी महाराष्ट्र सरकारनं समूळ नष्ट केली तरच बीडकड लोकांचं मन होणार आहे आणि बीडकड चांगल्या नजरेनं लोक बघणार आहेत. जर बीडमधली ही गुंडगिरी नष्ट नाही झाली तर बीडमध्ये चांगले व्यापारी राहणार नाहीत. बीडमध्ये चांगले सुशिक्षित आणि आनंदाने जीवन जगू इच्छिणारे व्यक्ती, जगू इच्छिणारे माणसं बीड जिल्ह्यामध्ये राहणार नाही. आपली प्रॉपर्टी विकून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जातील. बीडमध्ये चांगले व्यापारी येण्यासाठी धजावणार नाहीत. आणि म्हणून बीडमधला हा गुंडशाहीचा कारभार समूळ नष्ट करणं हे महाराष्ट्र सरकारचं, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं पहिलं कर्तव्य आहे. हे देवेंद्र फडणवीस यांनी लक्षात घ्यावं आणि देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री या नात्याने या बीडमधला पूर्णची पूर्ण हा वाईट कारभार नष्ट करावा अशीच आता महाराष्ट्राची इच्छा आहे. उद्या 11 तारखेला धाराशिव जिल्ह्यामध्ये आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे आणि हा मोर्चा संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या करणाऱ्या गुन्हेगाराला फाशी द्या आणि संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरच्या लोकाला न्याय द्या. जर या गुन्हेगाराला फाशी नाही झाली तर या महाराष्ट्रामध्ये सर्वत्र हाहाकार निर्माण होईल आणि महाराष्ट्रामध्ये गुंडशाही, झुंडशाही, फोडा झोडा, मारा तोडा आणि राज्य करा अशी परिस्थिती निर्माण होईल. आणि म्हणून महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि महाराष्ट्र मुख्यमंत्री या नात्याने महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ शाहू महाराज, शिवाजी महाराज व या महाराष्ट्रातल्या सर्वच महापुरुषाच्या विचाराचा जर महाराष्ट्र निर्माण करायचा झाला तर महाराष्ट्रातली गुंडगिरी समूळ नष्ट झाली पाहिजेत. याच मुद्द्यावर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी काम करावं अशीच मागणी या मोर्चेकऱ्यांची आहे. खरं म्हणलं तर सुरेश धस, मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सोबत असणारे सर्वच या कुटुंबाला न्याय मिळवून देणारे जे जे मंत्री महोदय आहेत, जे जे कार्यकर्ते आहेत आणि महाराष्ट्रातल्या सर्व संघटना, महाराष्ट्रातले सर्व पक्ष, या पक्षातल्या माणुसकी ज्यांच्याकडे आहे असे जे जे लोक या संतोष देशमुखच्या आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी लढत आहेत, त्या सर्वच कार्यकर्त्यांचं मनपूर्वक आभार. आपण सर्वांनी एकमेकाचा आभार मानलं पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये पुन्हा अशी गुन्हेगारी वाढता कामा नये. कारण महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेदेव महाराज, संत चोखामेळा असे कितीतरी संत या महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेले आहेत. आणि या महाराष्ट्रामध्ये गुंडगिरी, झुंडशाही, पिस्तूलबाजी, तलवारबाजी, हल्लेखोर, किडनॅपिंग ह्या सर्व प्रकार या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यात बीडमध्ये व्हावं हे कदापि महाराष्ट्र खपवून घेणार नाही. आणि म्हणून धाराशिव या शहरामध्ये दिनांक 11/1/2025 रोजी शनिवार या दिवशी सकाळी 10 वाजेपासून ते दुपारी 3 ते 4 वाजेपर्यंत हा मोर्चा सक्सेस करायचा आहे आणि संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबांना न्याय मिळवून द्यायचा आहे. हे कुटुंब सर्वांचं आहे, आपलं आहे, महाराष्ट्राचं आहे आणि गुन्हेगाराला जात नसते. गुन्हेगार गुन्हेगार असतो. या गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजेत. यांना फाशीवर जोपर्यंत लटकवलं जात नाही तोपर्यंत प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे, असंच सुरेश धसांचं म्हणणं आहे, असंच सर्वसामान्य जनतेचं म्हणणं आहे आणि असं सर्व राजकीय पक्षांचं म्हणणं आहे. तर पाहूया खरंच महाराष्ट्र सरकार.
या कुटुंबियाला न्याय देईल का ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल तथा खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. खडतर प्रवास या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.